मराठा आरक्षणासाठी लढा देणारे नेते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाबाबत केलेल्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्याने आपले उपोषण मागे घेतले. यामुळे संपूर्ण राज्यभर आनंदाचे वातावरण आहे. खेड तालुक्यातील चाकण शहरात मराठा, माळी आणि मुस्लिम समाजातील बांधवांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून एकच जल्लोष केला. फटाक्यांच्या आतिषबाजीने परिसर दणाणून गेला होता. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून घेतलेल्या महत्त्वाच्या भूमिकेबाबत राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा GR काढल्याबद्दल समाधान व्यक्त केले. शहरातील महात्मा फुले चौकात राम गोरे, मोबिन काझी, कालिदास वाडेकर, अनिल देशमुख, सचिन पानसरे, बापू वाघ, दत्ता चौधरी आदींनी मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो, मराठा समाज एकजूट अशा घोषणा दिल्या. विजयाच्या जल्लोषाने शहरातील अनेक भागात फटाक्यांच्या आतिषबाजीने चाकण शहर दणाणून गेले होते. अनेकांनी एकमेकांना पेढे भरवून या क्षणाचा आनंद साजरा केला. यावेळी उपस्थितांनी सांगितले की मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामुळे मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागला. त्यासाठी आम्ही सदैव त्यांच्यासोबत आहोत. चाकण शहरासह परिसरातील गावांमध्ये मोठ्या उत्साहात विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांचे आरोग्य व्यवस्थित राहावे यासाठी प्रार्थना करण्यात आली.